रोकू पडला बंद. लेखिका Gauri Patwardhan. विहान, जेवायला चल. आईने तिसऱ्यांदा हाक मारली तेव्हा विहान नाईलाजाने उठला, कारण तो आता उठून जेवायला गेला नसता तर आई चांगलीच रागावली असती. खरं म्हणजे विहानला आता अजिबात भूक नव्हती. कम्प्युटरवर गेम खेळताना त्याने खूप फ्रेंच फ्राईज खाल्ले होते. आलो आलो, शटडाऊनच करत होतो, असं म्हणून त्याने चड्डीला तेलकट हात पुसले आणि रोकूच्या टचपॅडवर कम्प्युटर बंद करण्याची कमांड दिली. बीप बीप. रोकूने एरर मेसेज दिला. खोलीतून बाहेर जाणारा विहान थांबला आणि म्हणाला, अरे काय यार रोकू, तुला साधा कम्प्युटर शटडाऊन करता येत नाही की काय? अरे मी ट्राय करतोय, रोकू म्हणाला, पण त्याचा आवाज जरा घसा बसल्यासारखा विहानला वाटला. पण त्याकडे दुर्लक्ष करून तो म्हणाला, रोकू, मी जेवतोय तोपर्यंत तू पण तुझं चार्जिंग करून घे. आपण आज रेवाच्या घराजवळच्या ग्राउंडवर खेळायला जाऊयात. दुपारचं जेवण झाल्यावर विहानने रोकूला घेतलं आणि तो रेवाच्या घराकडे जायला निघाला. रेवाचं घर त्याच्याच कॉलनीच्या दुसऱ्या टोकाला असल्यामुळे त्याला एकट्याला जायला काहीच हरकत नव्हती. शिवाय रोकू बरोबर असल्यामुळे आईबाबांना काही काळजीच नव्हती, कारण तो विहानचा नुसता मित्र नव्हता, तर गरज पडली तर चार माणसांशी मारामारी करण्याचा प्रोग्रॅम रोकूमध्ये इन्स्टॉल केलेला होता. रोकू त्यावेळी मिळणाऱ्या the best रोबोट्सपैकी एक होता. विहान आणि रेवाच्या कॉलनीत दोन ग्राउंड्स होती. विहानला रेवा
Sample complete. Ready to continue?